नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BKM स्टडीमध्ये. तर नवीन जाहिरात तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण तर राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम NTEPची आहे. तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच मित्रांनो तुम्हाला सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर पहा काय म्हटलं आहे जाहिरातीमध्ये. कल्याण डोंबिवली महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागाकडील राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत NTEP खालील संवर्गातील रिक्त पदे दिनांक 29/6/2025पर्यंतच्या कालावधीसाठी करार पद्धतीने एकत्रित मानधनावर गुणांकन पद्धतीनुसार भरणे कामा अर्हताधारक उमेदवारांकडून अर्ज स्वीकारण्याची व अर्ज छाननी दिनांक 28/1/2025 रोजी आयोजित करण्यात आलेले आहेत. तर पहा कोणकोणचे पदे आहेत. तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ TBLT, वरिष्ठ क्षयरोग प्रयोगशाळा पर्यवेक्षक, वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक, TB health visitor. तर मित्रांनो अशा या तर पहा याच्या या एकूण रिक्त पदे जी आहेत ते येथे दिलेले आहेत आणि येथे प्रवर्गानुसार दिलेले आहेत. तर यासाठी क्वालिफिकेशन आणि पेमेंट काय लागणार आहे पहा. तर senior treatment supervisor, तर यासाठी qualification bachelor's degree or recognised sanitary inspector course हा लागेल. तर certificate course in computer operating minimum 2 months. तर permanent two wheeler driving licence and should be able to drive two wheeler. तर तुम्हाला ड्रायव्हरचं मित्रांनो लायसन हे लागणार आहे टू व्हीलरचं. तर पहा येथे प्रिफरन्स क्वालिफिकेशन, तर मित्रांनो ही तुमचं असेल तर तुम्हाला प्रिफरन्स दिला जाईल. तर या ही क्वालिफिकेशन असेल तर तुम्हाला प्रिफरन्स दिला जाईल. तर एज इन इयर्स, तर याच्यामध्ये एज तुम्हाला 18 इयर्स टू 18 वर्ष ते 65 वर्षापर्यंत असेल. तर यासाठी वेकेन्सी आहे 4 जागा आहेत आणि पेमेंट 20,000 असेल. तर नंबर 2ची पहा पोस्ट कोणती आहे. तर senior TB lab supervisor, तर यासाठी qualification graduate or diploma in medical laboratory technology or equivalent from a government recognised institution. तर permanent two wheeler driving licence हे येथे लागणार आहे. Certificate course in computer operation, तर मित्रांनो हे मिनिमम 2 मंथ्स लागणार आहे आणि ही minimum 1 year experience in NTEP यासाठी प्रिफरन्स दिला जाईल मित्रांनो, हे जर असेल तुमच्याकडं. तर एज पहा 18 ते 65 वर्ष लागेल. यासाठी मित्रांनो जागा 3 आहेत, 20,000 पेमेंट असेल.
तर क्रमांक 3चं पहा पद कोणचं आहे, लॅब टेक्निशियन. तर याची मित्रांनो qualification intermediate 10+2 and diploma or certificate course in medical technology or equivalent लागेल. तर हे मित्रांनो क्वालिफिकेशन असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. सेम मित्रांनो, 18 ते 65 वर्ष यासाठी एज लिमिट आहे. चार जागा आहेत आणि 17,000 पेमेंट आहे. तर क्रमांक 4चं जे पद आहे TB health visitor. तर यासाठी पहा qualification graduate in science or intermediate 10+2 in science and experience of working as MPW, LHV, ANM. तर health working certificate or higher course in health education counselling or, म्हणजे मित्रांनो ऑरमध्ये येथे दिलेलं आहे, ऑरमध्ये लागेल हे क्वालिफिकेशन. तर पहा, येथे हे certificate course in computer operation minimum 2 months येथे दिलेलं आहे. तर पहा, यासाठी training course for MPW or recognised sanitary inspectors course हा जर असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. तर एज पहा, 18 ते 65 वर्ष असेल तुम्हाला तर सहा जागा आहेत यासाठी आणि 15,500 पेमेंट असेल. तर शैक्षणिक अर्हता, अनुभव, वय, पदांची शासन निर्देशानुसार निवड होणाऱ्या उमेदवारांस नियुक्त पदावर हजर होतेवेळी खालीलप्रमाणे बाबी बंधनकारक राहतील. तर हे मित्रांनो बंधनकारक आहे तुमच्यासाठी. तर सर्वसाधारण सूचना पहा, अर्ज स्वीकारण्याचा, छाननी करण्याचा जो दिनांक, वेळ आहे. तर सर्वात महत्त्वाचं पहा, सर्व पदांसाठी येथे दिलेलं आहे दिनांक 28/1/2025 मंगळवार येईल. तर तपशील, सर्व पदांसाठी अर्ज स्वीकारण्याची वेळ जी आहे ती सकाळी 9 ते 11 आहे. तर अर्ज छाननीची वेळ सकाळी 11पासून पुढे असेल. तर टीप, अर्ज स्वीकारण्याच्या दिवशी विहित वेळेत सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत उपस्थित असणाऱ्या उमेदवारांकडूनच अर्ज स्वीकारण्यात येतील. तर पहा मित्रांनो, येथे सर्व पदांसाठी दिनांक 28/1/2025 असेल दिनांक येथे दिलेला आहे. तर उमेदवार अर्ज जमा करताना स्वतः उपस्थित असणे अपेक्षित आहे. कोणत्याही परिस्थितीत अन्य व्यक्ती, नातेवाईक यांच्याकडून उमेदवारांचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. तर अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण आचार्य अत्रे रंगमंदिर, कॉन्फरन्स हॉल, पहिला मजला, कै शंकरराव झुंजारराव संकुल, सुभाष मैदानाजवळ, शंकरराव चौक, कल्याण पश्चिम, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे हा असेल पत्ता. तर जाहिरातीमधील पदसंख्या, आरक्षण, तर याबद्दल ते माहिती दिलेली आहे आणि गुणांकन पद्धत पहा. तर गुणांकन पद्धत येथे दिलेली आहे, कशा प्रकारे निवड होईल.
तर पदासाठी आवश्यक क्वालिफाईंग एक्झाममधील गुण अंतिम वर्षाच्या गुणांकाच्या आधारे. तर तपशील येथे दिलेला आहे. मिळालेल्या एकूण गुणांच्या टक्केवारीचे 50 प्रमाणे. तर येथे अधिकतम गुण 50 गुण दिलेले आहेत इथे. तर गुणांकन पद्धत कशा पद्धतीची असेल येथे माहिती दिलेली आहे. तर नक्की मित्रांनो, तुम्ही या क्वालिफाय असाल, क्वालिफिकेशन असेल तुमच्याकडे, तर नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि माहिती जर आवडली असेल तर नक्की मित्रांनो लाईक करा. धन्यवाद.